नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज 10 ऑगस्ट शनिवार सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेटविषयी आता थोडंसं जाणून घेऊया. दर्शको, काल दिवसभर उजनी धरण व परिसरात 4 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एकूण 1 जूनपासून आजपर्यंत 302 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व परिसरात आजपर्यंत 317.4 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आपण काल संध्याकाळी 6 वाजता दिलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार काल संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 105.14% एवढी होती. दौंड येथून उजनी धरणामध्ये 12,797 क्युसेकचा विसर्ग होत होता. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या आज सकाळी 6च्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 11,196 क्युसेक्स एवढा विसर्ग होत आहे. आज सकाळी 6 वाजता हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा 119.98 TMC झालेला असून उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठाही 56.33 TMC झालेला आहे. दर्शको, उजनी धरणाच्या पाणी पातळी ही आज सकाळी 6 वाजता 105.14% एवढी झालेली आहे. हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 10,000 क्युसेकचा सुरू असलेला विसर्ग कायम असून सीनामाडा डावा कालव्यामध्ये 210 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. तर दहिगाव उपसा सिंचनमध्येही 100 क्युसेकचा विसर्ग सुरू असून बोगद्यामधून 900 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. मुख्य कॅनलमधूनही 2000 क्युसेकचा विसर्ग सुरू असून ऊर्जा निर्मितीसाठी 1600 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून होतोय. म्हणजेच एकूण उजनी धरणामधून 11,600 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीमध्ये सुरू असून हा विसर्ग काल दुपारपासून असाच कायम आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, पाठीमागील 4 दिवसांपासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात तसेच सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही पावसाने थोडीशी विश्रांती दिली आहे. त्यामुळे दौंड येथून येणारी उजनी धरणाची आवक ही स्थिर असून त्याचमुळे उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्गही स्थिरावलेला आहे. या पावसाने दिलेल्या विश्रांतीमुळे सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांनी शेतीच्या कामासाठी लगबग सुरू केलेली आहे. दर्शको, आपण उजनी धरणाविषयीची अशी महत्त्वाची अपडेट वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.